फॉर्म भरण्याकरता महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्र्याला भिवंडीत बोलावलं. याही पलीकडे जाऊन सांगतो, हा विजय निश्चित व्हावा, इथला जनादर आपल्या पाठीशी काही करून यावा म्हणून याच कल्याण नगरीमध्ये समोरच्या उमेदवारानं देशाच्या पंतप्रधानाची सभा लावली. भाऊ, याही पलीकडे जाऊन सगळ्यात आपला विजय निश्चित झाला याची खूण देणारी गोष्ट सांगतो. काल परवा मुरबाड तालुक्यामधल्या मुरबाड विधानसभा मतदारसंघामधल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या गणामध्ये लोक बैठकीला येत नाहीत, पक्षाचे कार्यकर्ते देखील काम करायला तयार नाहीत, म्हणून महाराष्ट्राच्या प्रदेश अध्यक्षांना आणि माजी केंद्रीय मंत्र्यांना जिल्हा परिषद गटाचा दौरा करायला भाग पाडला. त्याच वेळेला माननीय निलेश सांबरे साहेबांचा विजय निश्चित झालाय आणि येणारी चार जून ही तुमच्या आमच्या विजयाची दिवाळी असेल. म्हणूनच दिलेला प्रत्येक शब्द शिरसावंद्य मानत लोकांची कामं करताना कुणाला भ्यायचं नाही, मागं हटायचं नाही, मी पिकलो गेलो नाही, मी वाकला जाणार नाही आणि पैशानं मगरूर झालेल्या सत्ताधीशांच्या पायाचे तळवे मी कधीच चाटणार नाही असं सांगणाऱ्या माननीय निलेश सांबरे साहेबांना विनंती करतो की उपस्थित जनसमुदायांना कर्तृत्वानं भरलेल्या वाणीमधनं आणि क्रांतीनं अंगार फुलवलेल्या शब्दामधनं आपण संबोधित करावं.
हे माया मिळते का? माया मिळाली? मिळाली का? हा, केली बघ.
तुर्तास माननीय आपणच्या भाषणा अगोदर राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष मदनजी दराडे यांच्याकडनं पाठिंबा आणि त्याचबरोबर जिजाऊमध्ये देखील या संपूर्ण प्रक्रियेमध्ये देखील या चळवळीमध्ये देखील ते प्रवेश करतायत. राष्ट्रवादी काँग्रेसचे, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे सगळे पदाधिकारी माननीय आप्पांच्या आणि बच्चूभाऊंच्या उपस्थितीमध्ये यावेळेला सन्माननीय सांबरे साहेबांना पाठिंबा देत आहेत. त्यामध्ये दानिश एजाज अहमद शेख, ज्ञानेश्वरजी सोनवणे आणि राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय मदनजी दराडे साहेब, त्याचबरोबर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते सन्माननीय भाऊ भोईर साहेब हे देखील आपला जाहीर पाठिंबा यावेळेला व्यक्त करतील. सकल मराठा समाजाचे आदरणीय बबनजी जरांगे पाटील साहेब यांच्या वतीने देखील जाहीर पाठिंबा यावेळेला ज्ञानेश्वरजी सोनवणे.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं देखील मनसे नेते भाऊ भोईर साहेब, त्यानंतर दानिश शेख, दानिशभाई शेख यांच्याकडनं देखील जाहीर पाठिंबा आणि आप्पांना यावेळेला आपण जाहीर करत आहोत.
जाऊ दे, चला.
सकल मराठा समाजाचे बबनजी जरांगे पाटील साहेब, मराठा सेवा प्रदेश संघटक सन्माननीय रवींद्रजी कदम साहेब, ही सगळे मान्यवर मंडळी विविध संघटनांच्या माध्यमातून, विविध सामाजिक संघटनेच्या माध्यमातून ज्यांनी आजपर्यंत हे राजकारण खऱ्या अर्थानं अनुभवलेलं आहे, राजकारणाची ही चळवळ खऱ्या अर्थानं अनुभवलेली आहे, अनेक संघटनांच्या माध्यमातून सामाजिक कार्याचा उत्तुंग आलेख ज्यांनी पाहिला त्या सगळ्यांचाच हा पाठिंबा पुनश्च एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण ऐकणार आहोत. भिवंडी लोकसभा मतदारसंघात अपक्ष लोकप्रिय कार्यतत्पर उमेदवार माननीय निलेशजी सांबरे साहेब यांना.
आजच्या आपल्या भिवंडी लोकसभेच्या हॅलो भिवंडी लोकसभेच्या एका कल्याण येथील कल्याण पश्चिम येथील आपल्या प्रचार बैठकीसाठी उपस्थित असलेल्या मंचावरील आदरणीय बच्चूभाऊ कडू, अशोकजी वालम साहेब, प्रकाशजी भागरत साहेब, उपस्थित सर्वच व्यासपीठावरील सन्माननीय अतिथी जरांगे पाटील साहेब आणि इतर सर्व मराठा संघटना व इतर विविध संघटनाचे सर्व पदाधिकारी आणि समोर बसलेले सर्व माझे मतदार बंधू भगिनी, सर्वांना माझा नमस्कार. आपण पाहत आहोत का गेल्या पंधरा वीस दिवस झाले लोक भिवंडी लोकसभेची निवडणूक लागलेली आहे. भारतीय वंचित बहुजन आघाडी, प्रहार, कुणबी एकीकरण समिती महाराष्ट्र व इतर सगळ्या छोट्या मोठ्या अनेक संघटनांच्या पाठिंब्याने मी अपक्ष म्हणून निवडणूक लढत आहे. एक शेतकऱ्याचा मुलगा, त्याविरोधात भारतीय जनता पार्टी आणि दुसरा उमेदवार आहे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी. या दोन उमेदवाराविरुद्ध माझ्यासोबत असलेले ज्या समविचारी महाराष्ट्रातील अनेक संघटना, अनेक जिल्ह्यातून आलेले आमचे पदाधिकारी, आमचे शेतकरी बांधव व इतर सर्व समाजाचे, विदर्भ राहू दे, मराठवाडा राहू दे, उत्तर महाराष्ट्र राहू दे, पश्चिम महाराष्ट्रातून आलेल्या हजारोच्या संख्येने सर्व पदाधिकारी यांच्या ताकदीने मी निवडणूक लढत आहे. निवडणूक लढताना बच्चूभाऊ विरोधकांकडे बोलण्यासाठी काही मुद्दाच नाही. गेल्या दहा वर्षामध्ये इथे असलेल्या खासदारांनी काय काम केलं तर मी तर नाही सांगत, संपूर्ण कल्याण सांगतं, फक्त दिवाळी पहाट आणि गुढीपाडव्या व्यतिरिक्त खासदार कधी या कल्याण नगरीला दिसलेलेच नाहीये.
दुसरा उमेदवार आहे बाळ्या मामा, तो फक्त निवडणुकीचा फॉर्म भरायला दोन हजार चौदाला दिसले होते. त्यानंतर दोन हजार एकोणीसला फॉर्म भरतो म्हणून सांगितलं होतं आणि आता दोन हजार चोवीसला निवडणूक व्हायच्या व्हायच्या अगोदर तीन महिने आधी शिंदे साहेबांकडनं परत ते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये आले आणि त्यांनी फॉर्म भरून त्यांनी चालू केला. आपल्याला सांगायला अनेक मुद्दे, आपण केलेलं काम सांगू शकतो का? एका शेतकऱ्याच्या मुलाने ठरवलं तर झडपोली सारख्या विक्रमगड तालुक्यातील छोट्याशा गावामध्ये दोनशे लोकवस्तीच्या गावामध्ये दोन हजार विद्यार्थ्यांना कायमस्वरूपी शिक्षण दिलं जातं. अगदी आठ आठ सीबीएसई शाळा खोदून गरिबांच्या मुलांनाही श्रीमंतांच्या मुलाप्रमाणे चांगल्या गुणवत्तेचं शिक्षण मिळालं पाहिजे यासाठी शाळा उघडल्या जातात, त्याही कुठल्याही प्रकारचं शुल्क न घेता. देशाची शैक्षणिक व्यवस्था सुधारण्यापेक्षा आपल्यापासून सुरुवात केली का शेतकऱ्यांची, शेतमजुरांची, गोरगरिबांची मुलं डॉक्टर झाले पाहिजेत, I I टीला जाऊन इंजिनियर झाले पाहिजेत, ज्युडिशियलला जाऊन जज झाले पाहिजेत, सी ए झाले पाहिजेत, स्पर्धा परीक्षेचं फाउंडेशन करून स्पर्धा परीक्षेमध्ये मोठे अधिकारी झाले पाहिजेत. यासाठी बच्चूभाऊ देशातला पहिला प्रयोग करतो. इयत्ता नववी पासून क्लासेसची सुरू सुरुवात केलेली आहे. अगदी त्यासाठी आपल्या सर्व उद्योगधंदे जरी गुजरातला जातात अशा प्रकारे ओरड असली तरी गुजरातच्या अहमदाबादवरून I I T teacher आपण झडपोलीला आणलेले. तर आपल्याला आपल्या मुलांना चांगलं गुणवत्तेचं शिक्षण दिलं दिलं पाहिजे. यातील माझ्या समोरच्या एका तरी उमेदवारांनी सांगायचं का मी दोन मुलांना शिकवलेले का दोन चार विद्यार्थ्यांना माझ्या मुलाव्यतिरिक्त शिकवलंय. त्याचबरोबर आरोग्याबाबत बघायला गेलं तर हा लोकसभेमध्ये संपूर्ण खेळखंडोबा आहे. कधीतरी त्या खासदारांना वाटलं का का इथल्या रुक्मिणी देवी रुग्णालयात जाऊन बघितलं पाहिजे इथे काय परिस्थितीमध्ये माझा मतदार मतदार राजा जगतो. भिवंडीच्या इंदिरा गांधी रुग्णालयामध्ये जाऊन बघितलं पाहिजे का इथे कसे आमचे बांधव उपचार घेतात. कुठल्याही प्रकारची त्यांच्याकडून नाही समाजाला अपेक्षा नाही त्यांनी कुठल्याही गोष्टी केल्या. परंतु तुमच्या समोर बोलणारा जो उमेदवार आपला उमेदवार आहे त्यांनी एकशे तीस खाटाचं रुग्णालय उभं केले, तेही कुठल्याही प्रकारचं शुल्क न घेता. आज कल्याण ठाण्यात नाही हजारोच्या संख्येने रुग्ण झडपोलीला उपचारासाठी येतात आणि आपलं रुग्णालय समजून बरं होऊन जातात. हे काम आहे तुमच्या समोरच्या उमेदवाराचं. आपली मुलं तर कोणीही शिकवतं, कोणीही अधिकारी करतो, परंतु गोरगरिबाचा मुलगा शिकवून चांगला स्पर्धा परीक्षेतून अधिकारी झाला पाहिजे यासाठी अगदी तलासरी मोखाड्यापासून सावंतवाडीपर्यंत संपूर्ण कोकणभर पंचेचाळीसशे अभ्यासिकेचं जालं आपण निर्माण केलेले. ज्याला अगदी आई वडील नसलेल्या विद्यार्थी स्वप्नील मानेसारखा मुलगा आपल्याकडे येतो, त्यालाही उद्या इंजिनिअरिंग नंतर स्पर्धा परीक्षा घ्यायची असते, त्या विद्यार्थ्याच्या पाठीमागे एक कुटुंब म्हणून जिजाऊ उभे राहते. दोनच वर्षानंतर तो युपीएससी क्रॅक करतो, आज एक I P S officer म्हणून पश्चिम बंगालमध्ये नोकरी करतो. हे काम आपले आपल्या जिजाऊ. आपल्याला सांगायला गेलं तर बच्चू भाऊ कधीतरी ठाण्याहून जाताना मुंबईच्या बाजूला डाव्या हातावरती कचऱ्याचा ढीग दिसतो, त्या ढिगावरती आपणही कधी भेट द्या. आपण सांगतो बालमजूर थांबले पाहिजे, त्या ढिगावरती अगदी आठ आठ दहा दहा वर्षाची मुलंही कचऱ्यावरती काम करत असतात.
आई वडील नसतात, त्याच त्याच कचऱ्याच्या ठिकाणावरती आपण शाळा चालू केली. तिथे दीपाली नावाची एक मुलगी भेटली, जिला आई नव्हती, वडीलही तिचे जेलमध्ये होते. त्या मुलीला उचलून आपण घरी आणलं, तिचं दहावी शिक्षण घेतलं, बारावी घेतलं. आज ती मुलगीला हॉटेल मॅनेजमेंट करून एका फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये नोकरी दिली. हे काम आहे आपल्या जिजाऊचं. बंधूनो भगिनो, तिसरी घटना तर तुम्ही ऐका. अशा आठ हजार विद्यार्थ्यांना आपण दुनियात नोकऱ्या दिल्यात, परंतु तिसरी घटना ऐका, जिच्या पोटामध्ये अडीच महिन्याचं बाळ असताना एकोणीस वर्षाची मुलगी मोहिनी भारमल नावाची आदिवासी मुलगी असताना नवरा हार्ट अटॅकने मरण पावतो. मरण पावल्यानंतर तिचं अवसान केलं जातं. सासू तिला सांगते, काय काळजी करू नको, मी तुझ्या पाठीशी आहे, आपण दोघी जणी मिळून त्या बाळाला सांभाळू. बाळ जन्माला येतं, ठाण्याच्या वागळे इस्टेट भागामध्ये सासू आणि ती दोघी जणी आळीपाळीने धुणी भांड्याचं काम करत असतात. अशाच वेळेस त्यांना जिजाऊ भेटते. जिजाऊचा आधार भेटल्यानंतर त्या सात ते आठ हजार रुपये कमावून जगत असतात तिघ जण. त्यांना पंधरा हजार रुपये आपण अभ्यास करण्याचे दिले बच्चू भाऊ. आणि मागच्या वर्षी एकशे नऊ विद्यार्थी मुंबई महानगरपालिकेमध्ये अग्निशमन दलाला लागले, त्यामध्ये ती मोहिनी भारमल लागली. हे काम आहे आपल्याकडे पोरगं. असा कुठला गाव पडा, असं कुठला नगर नाहीये का जिथे जिजाऊचा विद्यार्थी मिळत नाही, जिजाऊचा नोकरी लागलेला माणूस भेटत नाही. या कल्याण महानगरीमध्ये पंचवीस हजाराहून अधिक नागरिकांच्या आरोग्याची व्यवस्था जिजाऊने केलेली आहे. अगदी डोळ्याच्या शस्त्रक्रियेपासून, डिलिव्हरीपासून कॅन्सरपर्यंतचे उपचार या कल्याण महानगरीमधून आलेल्या आपल्या बांधवांचे, भगिनींचे केलेले आहेत. आज आपण बघायला गेलं तर समस्यांचा खूप मोठा बोजवार आहे. मी एकदा कल्याणमध्ये फिरत असताना जाहीरपणे सांगितलं होतं का अगदी आमचा जव्हार मोखाड्यातला आदिवासी भाग बरा, परंतु कल्याणला कल्याणमध्ये प्रचंड दुरावस्था आहे. तर आमच्या विद्यमान खासदारांना त्याची मिरची लागली होती, त्यांनी कमेंट केली होती का त्यांनी चष्मा लावून बघा. माझे तर विनंती आहे, आज निवडणुकीला दोन दिवस आहेत, खासदार आज कल्याणमध्येच आहेत. खासदारांनी कधीतरी एन आर सी कामगारांची काय परिस्थिती जाऊन बघितली पाहिजे ना. नुसत्या अदानीच्या मागे राहून चालणार नाहीयेत. तुमचा मतदार एन आर सी कामगार आहे, तो दोन हजार नऊ पासून काय हालामध्ये जीवन करतो. अनेक कामगारांचा मृत्यू झालेले, अनेक भगिनींना रस्त्यावर येऊन धुनी भांडी करायला लागतात. एवढ्या परिस्थितीमध्ये अदानी नावाचा महाठक तिथे आलेले आणि त्यांनी कामगारांच्या देण्याबद्दल अवाक्षर बोलत नाही. याबाबत कधीतरी खासदारांनी जाऊन पाहावं, कधीतरी तिथल्याच मोहन्याच्या झोपडपट्टीमध्ये जाऊन बघावं, आमच्या भगिनी कशा तीस तीस चाळीस चाळीस रुपयामध्ये पूर्ण दिवस पापड लाटून लाटून त्याच्या पाठीचा कणा मोडायला आलेले. कधीतरी खासदारांनी जाऊन बघितलं पाहिजे. लोकप्रतिनिधी म्हणून जबाबदारी आहे त्यांची. शिक्षणाची काय दुरावस्था आहे कल्याणमध्ये, आरोग्याची किती दुरावस्था आहे कधीतरी पाहिले पाहिजे. ऐतिहासिक नगरीच्या प्रवेशाला एका बाजूला दुर्गाडी किल्ला तर दुसऱ्या बाजूला डम्पिंगचं ग्राउंड आहे. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीमध्ये या अशी दुरावस्था ही बघायला नको का खासदारांनी?
आपण बघितलं गेलं तर गेल्या दहा वर्षामध्ये दानवेंच्या बंगल्यावरती, रेल्वे मंत्र्यांच्या बंगल्यावरती खासदारांनी कमीत कमी पाचशे वेळा जेवण केलं असेल ना, पाचशे वेळा दानवे त्यांच्या बंगल्यावर आले असतील, परंतु एकही लोकल कर्जत राहू दे, कसारा राहू दे, त्यांनी वाढवलेलं नाही. शहरामध्ये अनेक बिल्डिंगमध्ये ते आणि त्यांचे नातेवाईक पार्टनर भल्या मोठे टॉवर बांधले हो. कुठे कुठे तर बलजबरी एखाद्या हाऊसिंग कॉम्प्लेक्सचं काम सुरू होत आहे तिथे बलजबरी ते आणि त्यांचे नातेवाईक पैसे टाकून लोकांच्या उद्योगधंदेवाल्यांच्या पार्टनरशिप केल्या. परंतु इथल्या जाणाऱ्या मायमाऊलींच्या प्रवाशांच्या हिताच्या दृष्टीने कधीतरी कल्याण केडीएमसीचे बस व्यवस्था सुधारली का? कधीतरी लोकल एक तरी लोकल वाढवली का? ज्या लोकल मुलं या वाढणाऱ्या लोकसंख्येला कुठेतरी आसरा भेटला असं त्यांनी दाखवावं. आज बघायला गेलं तर गेल्या अनेक वर्ष रेल्वे स्टेशनच्या समोरची कामं सुरू आहेत. त्या कामं सुरू असल्यामुळे ट्रॅफिकच्या समोर किती जावं लागतं, लोकांना दररोज किती समस्या जावं लागतात, त्याच रस्त्यांची दुरवस्था याबाबत कधीतरी खासदारांनी बघितलं का? रिडेव्हलपमेंटच्या नावाखाली दहा दहा वर्षे घरं न देण्या, प्रचाराला फिरत असताना अनेक वडीलधारी मंडळी रडत असायच्या का? दहा दहा दिवस वीस वीस दिवस उपोषणाला बसत असायचा. ही जबाबदारी लोकप्रतिनिधी नाहीये का? निव्वळ बिल्डरांच्या बरोबर सुपाऱ्या घ्यायच्या आणि गरीब माणसाला मतदाराला त्यापासून वंचित ठेवायच्या घरापासून रिडेव्हलपमेंटच्या नावाने बिल्डरांनी सोसायट्या घ्यायच्या, सोसायट्या घेऊन चार सहा महिने पैसे द्यायचे, हजारो कोटी रुपये लोन घ्यायचं आणि मग वरती हात करून द्यायचे. आणि आमचा माणूस गोरगरीब माणूस आहे तो घराच्या विवंचनेने तसाच खितपत मरून पडतो. या या गोष्टी सुधारायला नकोत का? आज आपण बघितलं मेट्रो बाबत कल्याणमध्ये लोकांना टॅक्स चालू सुरू झालेला आहे, परंतु ती मेट्रो आहे कुठे? ती जमिनीच्या खालून चालते का कुठून चालते ही तपासणी गरजेची आहे. आज आपण बघायला गेलं तर महापालिका क्षेत्रामध्ये समाविष्ट असलेल्या वाडेकर राहू दे, सापड राहू दे, उंबरडं राहू दे, या गावांचा विकास फक्त काय मतदानापुरतीच आहे का? मतदानाला वेळ आली का आम्ही तुमच्या समाजाचे आहेत, आम्हाला तुम्ही मतदान केलंच पाहिजे. आणि अनेक बिल्डर लोकांना हाताशी धरून त्या स्थानिक शेतकऱ्यांवरती खोट्या केसेस करण्याचं काम या लोकप्रतिनिधी मार्फत होतं. मी नक्कीच सांगतो कल्याणकरांना, मी इथे राजकारण करायला नाही आलेलो. बच्चू भाऊ बोलले त्याप्रमाणे सांगतोय, शंभर टक्के समाजकारण करण्यासाठी मी येथील लोकसभा निवडणूक लढवतोय. माझा कुठल्याही बिल्डरशी कुठल्या धनदंडग्याशी कुठलाही संबंध नाही. मी अगदी मोहनेवाल्यांनाही सांगतोय, एनआरसीच्या प्रश्नासाठी तुमच्या बरोबर हा तुमचा भाऊ असेल, रस्त्यावरची लढाई तर लढेलच, कायद्याची लढाई लढेल आणि खासदार म्हणून जे संसदेमध्ये मांडता येईल आपल्याबाबत हेही शंभर टक्के मांडण्याचा प्रयत्न करेल. मराठा समाजाने अनेक मागण्या दिलेल्या आहेत, विविध समाजाने मागण्या दिल्या आहेत. मी जाहीरपणे सांगतो, ज्या ज्या समाजाच्या हिताच्या दृष्टीने मागण्या असतील त्या सर्व मागण्या पूर्ण करण्यासाठी मी कटिबद्ध असेल. मी काय फक्त गुढीपाडवा आणि दिवाळी पाठ पहाटला दिसणारा व्यक्ती नाही. मी बारा महिने चोवीस तास आपल्या सेवेसाठी असेन, आपला सेवेकरी असेल. एक लोकप्रतिनिधी कसं काम केलं पाहिजे हे तुम्हाला नाही तर देशाला आदर्श वाटेल अशा प्रकारचं काम करेन, एवढं आपल्याला आश्वासित करतोय. उशीर खूप झालेला आहे, आपणही सगळेजण पाच साडेपाच वाजल्यापासून बसलेला आहात. प्रत्येकाला घरी काम आहेत. उद्यापासून दोन ते तीन दिवस मतदानाचे आहेत, प्रत्येकावर जबाबदार आहेत. आपल्याला एवढीच विनंती करतो, आता काळ खूप वाईट आहे. अनेक लोकांना वाटतं का पैशाच्या ताकदीवरती आपण निवडून येऊ, आणि हीच वेळ आहे का आपण केलेल्या कामानुसार आणि पुढे करणाऱ्या पंचवीस सीबीएसई शाळा असतील, शंभर फ्री कोचिंग क्लासेसची व्यवस्था असेल, शंभर जिजाऊचे आरोग्य क्लिनिक असतील आणि इतर सर्व राज्य शासन म्हणा, केंद्र सरकार म्हणा, याच्या सर्व सोयी सवलती आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी. त्याचप्रमाणे मी जाहीरपणे सांगतोय, माझ्या मतदारसंघातील कुठलीही मायमाऊली मी निवडून आल्यानंतर तीन महिन्यानंतर तिचा जर उद्या डिलिव्हरीच्या वेळेस उगाच डॉक्टरांची सोय नाही, गैरसोय नाही म्हणून जर तिचा आणि बाळाचा मृत्यू झाला तर त्याची सर्वस्वी जबाबदारी माझी असेल. आणि या मतदारसंघातील कुठलाही विद्यार्थी फक्त परिस्थिती नाही म्हणून तो शिक्षणापासून वंचित राहील तर त्याचं एक कुटुंब म्हणून, त्याचा मोठा भाऊ म्हणून मी त्याच्या बरोबर असेल, त्याचं शिक्षण थांबू देणार नाही, एवढंच आपल्याला आश्वासित करतो आणि थांबतो. येत्या वीस तारखेला आपण सर्वांनी आपल्या नातेवाईकांनी, मित्रमंडळीसहित सर्वांना सांगा का आपला भाऊ निवडणुकीला उभा आहे, त्या त्याच्यासाठी वीस तारखेला सतरा नंबरवरती शिलाई मशीन या बटनावरती बटन दाबा आणि जास्तीत जास्त मतांनी निवडून द्यावा ही विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर या लोकसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून आदरणीय महेशजी डोहळे जे आपले दिव्यांग बांधव आहेत, त्यांनी स्वखर्चातून अप्पांच्या निशाणीचा त्याचबरोबर अप्पांचा देखील प्रचार व्हावा, ही लोकसभा निवडणूक आणि अप्पांचं चिन्ह असेल किंवा भावी खासदार म्हणून अप्पांचं नाव हे प्रत्येकाच्या मनामनावर अधिराज्य गाजवावं याकरता महेशजी डोहळे यांनी एक टी शर्टची संकल्पना आणली आणि त्या टी शर्टचं लॉन्चिंग आदरणीय बच्चूभाऊ कडू साहेब, त्याचबरोबर सन्माननीय निलेशजी सांबरे साहेब, शरदजी पाटील साहेब, प्रकाशजी भांगरत आणि व्यासपीठावरील सर्व मान्यवर या सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते आपण हे लॉन्चिंग करत आहोत. त्याचबरोबर सकल मराठा समाजानं जे पाठिंबा पत्र अप्पांना दिले, तुर्तास मी सलीमभाई जमादार आणि त्याचबरोबर समीरजी खान, समीरभाई खान, गुड्डू मस्जिद यांच्याकडनं देखील आपण
हे ध्येय मनाशी घेऊन उठले रणी सांबरे हो.
अरे.
पोहोचू दे विद्या घरोघरी, करू जगणे पावन हो. नांदू दे सुख हे अंगणी माझ्या लोकांच्या जीवनी, समृद्ध कराया समाज हा दिला पदर मायेचा. जय जय जिजाऊ हो जिजाऊ, ही आपली संस्था.